Preview.
Amruta फडणवीस यांच्यावरील आक्षेपार्ह विधानाप्रकरणी अंजली भारतींवर कारवाईची मागणी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्याबाबत सोशल मीडियावर अत्यंत आक्षेपार्ह आणि घृणास्पद विधान केल्याप्रकरणी पुण्यात वातावरण तापलंय. लष्कर-ए-भीमा संघटनेचे संस्थापक सचिन धिवार यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन संबंधित महिलेवर म्हणजेच अंजली भारती यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सत्तावीस जानेवारी रोजी प्रसारित झालेल्या एका व्हिडिओमध्ये अंजली भारती यांनी महिलांच्या सन्मानाला धक्का देणारी आणि हिंसाचारास प्रवृत्त करणारी विधानं केल्याचा आरोप धिवार यांनी केलाय. आंबेडकरी चळवळीच्या नावाखाली अशी विकृत विधानं खपवून घेतली जाणार नाहीत, कारण आंबेडकरी विचार हे महिलांचा सन्मान करणारे आहे, अशी भूमिका सचिन धिवार यांनी मांडली आहे. पोलीस आयुक्तांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान, प्रशासनानं तातडीनं कठोर कारवाई न केल्यास लष्कर-ए-भीमाच्या महिला ब्रिगेडकडून अंजली भारती यांना धडा शिकवण्यात येईल, असा कडक इशाराही संघटनेनं दिलाय. या प्रकरणामुळे सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात तीव्र संताप व्यक्त होतोय.
विनंती केलेली आहे की महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या पत्नी ज्या सामाजिक कार्यामध्ये आहेत, ज्या कलाक्षेत्रामध्ये आहेत, त्यांच्याबाबत अम अमृताताई फडणवीस यांच्याबाबत जे वक्तव्य केलेलं आहे अंजली भारतींनी, एकदम विक्षिप्त स्वरूपाचं घृणास्पद लज्जास्पद असं विधान त्यांनी केलेलं आहे आणि त्या विधानाच्या विरोधात आम्ही साहेबांना सेक्शन सेव्हन्टी नाईन आणि सेक्शन तीनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोनच्या अनुषंगाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करावं, कारवाई करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे.
पण ज्या प्रकारे.
सदरची महिला ही आंबेडकरी चळवळीचं पांघरून घेऊन फिरत असते, परंतु आंबेडकरी चळवळीमध्ये बाबासाहेबांची विचारधारा जोपासली जाते. बाबासाहेबांच्या विचारधारेच्या अनुसार भारतीय संविधानाने महिलांना सर्वाधिक जास्त महिलांचं उदात्तीकरण केलेलं आहे आणि आंबेडकरी चळवळीचं नाव घेऊन सदरची अंजली भारती नावाची विक्षिप्त महिला जर बाबासाहेबांच्या आणि पुरोगामी चळवळीच्या नावाला जर काळीमा फासत असेल असे घाणेरडे वाक्यप्रचार करून, तर त्यांना आमच्या लष्कर भीमाच्या रणरागिणी फरफटत नेऊन झिंज्या उपटून फटकवतील, त्यांनी सुधरून राहावं, हीच आमची मागणी आहे. याच्या माध्यमातून सी पी साहेबांनी त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी होते त्यांना आदेश दिलेले आहेत की गुन्हा दाखल करून घ्या म्हणून.